बाई, माहेरी किती बरं वाटत होतं. आता सासरी आल्यावर सगळं घराची कामं करावी लागणार, लवकर उठावं लागणार. यार, असं वाटतं माहेरीच राहावं, पण काय.
स्टार्ट. कोण आहे बरं? चला उघडते.
सासूबाई, मी आले.
हां, आलीस का? बरं, तेवढा कुकर बंद करून द्या.
बर बर.
हो, आणि दरवाजा कोण बंद करणार? आली बर बर करायला.
काय बाई, बरं बरं सासूबाई. थांब, आयडिया. आता एक काम करते, जोरात लावते, फुटला तर फुटला. चला बाई, मी इतका प्रवास करून आले, कंटाळा आलाय मला. मी आता आराम करते.
हो, आता तर मला गरम गरम चहा प्यायचा आहे. त्या किचनचं तर तोंड सुद्धा बघू वाटत नाही. सुनबाईला सांगते. स्टार्ट.
चला, आता मी झोपते मस्त. चला.
हो को मला कडक कडक चहा पिऊ वाटत. सुनबाई, जरा चहा आण ग. स्टार्ट.
चला, झोपते थोड्या वेळ. आणि सासूबाई काय तर म्हणाला का? काय झालं सासूबाई?
अगं, मी बोललं चहा बनव.
काय बाई, मला जरा आराम भेटत नाही बाई.
काय झालं?
नाही नाही, बनवते बनवते सासूबाई, बनवते हो.
स्टार्ट.
काय बाई, सासूबाई जरा पाठ टेकू देत नाहीत माझी, सारखं काम सांगतात. झाला चहा बनवून, आता फक्त गाळायचा राहिलाय. झाला चहा. आता ना मला ह्यांना काहीतरी काम लावावं लागेल चहा तरच मला पाठ टेकवता येईल बाई.
स्टार्ट.
चला बाई, मी चकल्यांचं पीठ मळते आणि अ, माझ्या सासूबाईला सांगते चकल्या करायला. मग अजून थोड्या वेळाने आम्ही काहीतरी करतो.
अहो, होतो का नाही चहा?
झाला झाला झाला, घ्या घ्या सासूबाई.
इतका वेळ असतो का? काय करत होती? स्टार्ट.
चला बाई, माझी झोप तर गेली उडून. आता मी काय करते, डान्स करते. नवीन रील पण आली आहे. काय बोलली ते पूर्ण गाणं नाही माहीत, आधी प्रॅक्टिस करते, मग व्हिडिओ करते.
स्टार्ट. काय बिंदी साडी गुल्फी घालून आली ती, बुल्ली होवी धडकश तिच्या काठीशी, हॉलिम हॉलिम जायती माझ्या पाठी पाठीशी, बुल्ली होवी धडकच तिच्या काठीशी, ton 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 ton.
चला बाई, आता दिवाळी आली असून बाई आणि मी थोडं फराळीचं बनवतो. गो स्टार्ट.
चला बाई, मी माझी ब्लॅक कलरची कुर्ती, ब्लॅक बिंदी आणि ब्लॅक जीन्स घालते आणि व्हिडिओ करते.
स्टार्ट.
चला, मी एकदा लास्ट प्रॅक्टिस करते. काळी बिंदी, काळी कुर्ती.
स्टार्ट. सुनबाई, ये लवकर फराळीचं बनवायला.
पण आई, अ, दिवाळी किती तारखेला आहे हो?
आता आली दिवाळी, सुरू झाली झाली म्हणजे होत आली.
ठीक आहे, ठीक आहे, पण.